नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गवारीची रस्सा भाजी बनवत आहे. त्यासाठी कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घेतलं. एक चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतड तडतडली की एक कांदा असा बारीक चिरून तेलामध्ये छान परतून घ्यायचा. कांदा असा लाल रंगावरती झाला त्यात एक टमॅटो बारीक चिरून तेलात परतायला टाकला. ते छान दोन्ही एकत्र करून परतून घेतलं. एक चमचा मीठ घातलं. ठेवणीतला वर्षभराचा मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, हळद थोडी, सगळं हलवून घेतलं आणि निवडून घेतलेली स्वच्छ धुवून घेतलेली गवार तेलामध्ये मसाल्यात परतून घेतली. छान पाच मिनटं परतून घेतल्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट घातलं. एक वाटीभर कूट घातलं आणि हे छान असं हलवून घेतलं. आणि एक ग्लास पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये. आणि आता याच्यावरती मी झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेतली गवार. पुन्हा मी चेक केलं गवार शिजले की नाही, तर गवार शिजली नाही आहे. मी अजून दहा मिनटं झाकण ठेवून गवार अशी छान शिजवून घेतली मऊ. आता गवार छान शिजलेली आहे, आ त्यामुळे आता ही तयार झाली गवार रस्सा भाजी. चवीला खूप छान लागते.